नमस्कार मंडळी, आज आपण कच्च्या कैरीचं सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर आता उन्हाळा दिवस चालू झालेला आहे आणि काहीतरी थंड थंड प्यावंसं वाटतं, तर तेच आपण काय करणार ना, एकदम थंड असा मनाला थंडावा देणारा कच्च्या कैरीचं सरबत किंवा पन्ह म्हणू शकता तुम्ही त्याला. तर हे बघा, आपण आज तीच रेसिपी बनवणार आहे. एकदम सोपी आणि साधी, तुम्हाला लिंबू सरबतपेक्षाही ही सोपी वाटेल आणि चवीलाही खूप खूप जास्त टेस्टी आहे ही. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, माझ्या बाल्कनीच्या बाजूलाच एक आंब्याचं झाड आहे, तर त्याला खूप छान अशा कैऱ्या आलेल्या आहेत. तर त्या मी दोन तीन कैऱ्या ना तोडून घेतलेल्या आहे. पण जेव्हा आपण जेव्हा कैरी तोडतो ना, त्याला खूप सारा चीक असतो, तो चीक अंगावर येऊ नये. काय होतं ना, काही काहींना तो चीक उठतो अंगाला, त्यामुळे व्यवस्थित जपून तोडायच्या कैऱ्या तोडताना. हे बघा, त्यात खूप सगळा चीक असतो तोडताना. तो चीक जर अंगाला लागला तर काहींना खाज खाज येते अंगाला किंवा पुरळ येतात, त्यामुळे तोडताना व्यवस्थित एकाच हाताने तोडायचं. ते बघा, तुम्ही उडताना दिसलं ना पाण्यासारखं, त्याला चीक असं म्हणतात. तर हे बघा, या तोडून घेतल्यात मी आणि त्याला स्वच्छ असं त्याच्यावरचा जो चीक दिसतोय ना तो व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर काय करायचं ना, आपल्याला कुकरला त्याला काय करायचं, बॉईल करून घ्यायचं आहे. तर मी इथे दोनच कैऱ्या टाकलेल्या आहे. तुम्हाला जर जास्त जणांसाठी या दोन कैऱ्यामध्ये तुम्ही तीन ते चार ग्लास इझिली बनवू शकता. तर तुम्ही आता तुमच्याकडे जर पाहुणे आले तर तुम्ही पटकन हे सरबत बनवून देऊ शकता, जास्त झंझट नाही आहे, दोन ते तीन मिनटात रेसिपी होऊन जाते. आणि हे बघा, त्याला बॉईल व्हायला पण जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनटात दोन शिट्या काढल्या कुकरच्या ना की हे कैरी जी आहे ती बॉईल होऊन निघते. आणि हे बघा, आपल्याला काय करायचं, त्यातला जो गर आहे ना कैरीमधला, तो गर आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आणि त्याची जी सालं आहे आणि आतली जी बी आहे त्याची, तीही आपल्याला बाजूला करून घ्यायचं. हे बघा, आता मी चमच्याच्या साहाय्याने काय केलं ना, त्याचा पूर्ण जो गर आहे आतला तो बाजूला काढून घेतलेला आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपल्याला त्याचा गर काढून घ्यायचा आहे पूर्ण असं चमच्याच्या साहाय्याने. तो इझिली निघतो, जास्त नाही का झंझट करायचं काम नाही आहे. हे बघा, असं चमचा लावला की ते वेगळं होऊन जातं त्याचा पार्ट. तर हे बघा, आपण काय केलं ना, तो गर जो आहे कैरीचा तो मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे आणि त्यातच आपल्याला काय करायचं ना, अर्धा कप आपल्याला साखर टाकायची आहे. तर तुमचा गर जेवढा जास्त असेल त्याप्रमाणे तुम्ही त्यात साखर टाकू शकता. तर मी इथं अर् दोन कैऱ्यासाठी अर्धा कप साखर टाकलेली आहे. तुम्ही नाश्त्याचा चम्मच जर म म घेतला तर त्यांनी चार चम्मच तुम्हाला साखर टाकायची याच्यामध्ये. आणि याच्यात हे बघा, मी दोन इलायची टाकली आणि आमचूर पावडर टाकलेला आहे. तर इथं आमचूर पावडरची जी टेस्ट आहे खूप छान लागते. तर तुम्ही नक्की इथं आमचूर पावडर स्किप करू नका, टाकाच तुम्ही. आणि हे बघा त्याला काय करायचं ना, आपल्याला तो जो गर आहे वेलची, साखर आणि आमचूर पावडर हे सगळे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि त्याची व्यवस्थित अशी छान पेस्ट बनवायची. आणि ही पेस्ट आहे ना दोन ते तीन महिने व्यवस्थित टिकते. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवा आणि पाहुणे आले की एक चमचा आपल्याला ग्लासमध्ये टाकायचं आणि त्यामध्ये थंड पाणी टाकायचं. एवढी सुंदर. आणि वरून थोडंसं आमचूर पावडर टाकलं ना परत तर हा खूप छान अशी भन्नाट आपलं सरबत तयार होतं. आणि हे बघा इकडे मी काय केलं ना, थोडंसं वरून ग्लासाला काळं मीठ लावलेलं आहे. काळं मीठ जेव्हा तोंडाला लावतो तर एकदम असा खूप छान अशी टेस्ट येते त्याला. आणि हे बघा मी इकडं काय केलं ना, एक ते दोन चम्मच त्यामध्ये आपली जी पेस्ट आहे बनवलेली ती टाकली ग्लासमध्ये आणि इकडं थंड पाणी टाकायचं, एकदम थंड पाणी टाकायचं आहे. आणि हे बघा जो आपला जो सरबत आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल असं अप्रतिम सरबत आहे. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. असे ज्युसेस सगळे आवडीने पितील. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, enjoy.